तर hello guys, welcome to my new vlog. आणि मी आज चाललो आहे माझ्या भाचीला भेटायला. तर यात्रा पण आहे बहिणीच्याकडची आणि ते सगळं करून यायचं म्हणून चाललो आहे. आणि जाता जाता हे बघा, आज महाराजांची जयंती होती, जाता जाता महाराजांचं दर्शन घेऊन जावं म्हटलं, कारण भारी आहे, एकदम मस्त हे केलेलं नियोजन इथं. आणि फायनली पोचलो मी भाचीजवळ खेळायला.
गाडी बांधत नाही तुझ्या मामाकडे बघ.
नाही बघत नाही ती मुद्दाम. हे स्माईल दे.
मामांना स्माइल दे. तू अन्वी हसते कशी, हसून दाखव.
अशा असते. आणि
आणि अन्वी डान्स कशी करते?
डान्स कशी कर? हो,
एका हाताने एका हाताने डान्स कर, डान्स कर,
ते आता खाण्यात मग नाही. गुड. आणि अन्वी रडते कशी?
आणि clap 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 clap.
हा क्लॅप कर बोल. Nose कुठं आहे तुझं? नोज, नोज कुठं आहे? ए नोज कुठं आहे?
Nose nose.
Nose nose.
मामा बोल, मामा मामा बोल,
मामा म्हणते की आता
मामाला बोल, मामा
मी लवकर येत नाही अजून, मामा तेवढं म्हणते.
मा बाबा मम्मा एवढंच येतंय.
होय ना? आणि काय काय येतं तुला?
तू या चाऊ म्याव कसं करायचं? चाऊ म्याव कसं कर?
चाव मेव करणार?
तुझे हेअर
नाही नाही. अगं एवढ्या फास्ट आलीस, एक मिनिटात बी एक सेकंद बी वाढणार तुझा. हा परत ये, परत परत ये. इकडे बघ ग.
ओवा म्हण पिलू, ओवा.
एक ग
आलो आलो.
पैसे द्यायच्या आधी आधीच.
येऊया की आधी.
शिव जे करालीस?
त्याच्याकडे नमस्कार कसं करायचा?
Good girl.
स्वामी कुठे आहे? स्वामी
स्वामी कुठे आहे? स्वामी कुठे आहे? सोबू स्वामी कुठे आहे? हा डोक्यात डोकं घेऊ, डोकं. हा इकडे पण कर, इकडे पण. इथं डोकं टेकू. लगेच मम्माकडे. हा काय आवडलं तुला? एक नंबर. साई खुश आहेस ना?
आवडले नाही तेच मी म्हणाले.
कितीला आहे ते? शंभरला एक का दोन? ही पुरी टीम. ए इकडं बघ कशी खायला बघ, कशी खायला बघ.